सो तो सुद्धा तुम्ही मी सांगते त्या टिप्सनी जर क्लीन केला ना तर तो इतका छान आणि स्वच्छ होतो ना. हाय, हॅलो, नमस्कार, मी शिवानी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर जसं की तुम्हाला माहिती आहे, आम्ही आता आहोत स्वीडनमध्ये आणि स्वीडनमधल्या Daily routine, Lifestyle आणि व्हिजिटिंग प्लेसेसचे व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. आणि अजूनपर्यंत तुम्ही ते बघितले नसतील तर नक्की बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आता आम्ही चाललो आहोत एका शॉपमध्ये. खरं तर हे शॉप तुम्हाला मी याच्या आधी पण दाखवलेलं आहे. तर थोडीसं क्लिनिंगचं सामान वगैरे घ्यायचं आहे आम्हाला, तर त्यासाठीच चाललेलो आहोत. आणि आजचं वातावरण तुम्ही बघा, एकदम धुकं झालंय नाही का?
<laughs> हा.
खूप जास्त धुकं झालंय आणि फार तोंडातून वाफा येते तेवढ्या एकदम थंडीमुळे. तर आणि असं हो बरोबर, एकदम हिल स्टेशनवर आल्यासारखं.
हिल स्टेशनवर आल्यासारखं वाटतं. <laughs>
<laughs>
महाबळेश्वर, माथेरान <laughs> तसंच वाटतंय मला तर. <laughs>
पीछे देखो, पीछे.
धुकं असतं नाही का एकदम, इतकं धुकं आहे ना की म्हणजे फक्त जवळजवळच्याच अशा गोष्टी म्हणजे गाड्या आणि झाडं वगैरे असं दिसतात.
हा हा हा.
लांबची अशा बिल्डिंग तर पूर्ण झाकून गेलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता एकदम.
हो
तर चला आता इथे थोडंफार सामान घ्यायचं आहे, तर काय काय घेणार आहे तसं मी तुमच्याबरोबर शेअर करेलच. आणि आता घरातलं क्लिनिंगसुद्धा बरंचसं करायचं बाकी आहे, तर ते पण करायचं आहे. किचन क्लीन करायचं आहे मेन म्हणजे, तर त्यासाठीच थोडंफार सामान लागणार होतं, ते घ्यायला चाललो आहे आम्ही आत्ता इथे. आणि चला आता तिकडे त्या शॉपमध्ये गेल्यानंतरच मी तुम्हाला दाखवते. तर तुम्ही बघू शकता इथे खूप जास्त धुकं आहे आणि आपल्याला जायचं आहे ह्या स्टोअरमध्ये, डॉलर स्टोअर. तर इकडे आपण जाणार आहोत. आणि इकडे गाडी चालवतात त्यांना किती जास्त प्रॉब्लेम होत असेल नाही, समोरचं काही दिसतच नसणार.
हो ना मग.
<laughs>
त्यामुळेच मी इकडे गाडी घेत नाही.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
A few moments later.
तर आता आम्ही शॉपमध्ये आलो आणि बऱ्यापैकी बरीच खरेदी करून झालेली आहे. आणि तुम्ही बघू शकता इथे दिसत असेल, इथे भरपूर खरेदी करून झालेली आहे. आणि आता आम्ही इथे Cleaning सेक्शनला आलेलो आहोत. तर इथे ना भरपूर साऱ्या क्लिनिंगच्याच सेक्शन आहे आणि भरपूर साऱ्या गोष्टी इथे मिळतात, आपल्याला जे पाहिजे ते इथे मिळतं. तर आता चला, मला थोडेफार वस्तू घ्यायच्या आहेत, तसं मी घेईलच. आणि बघा इथे पण आपल्या इकडचंच झाडू वगैरे असतो आणि मॉप असतो फरशी पुसायचा तसा आहे. आपल्याकडे सुपली असते तशी आहे इथे आणि नॅपकिन्स वगैरे सगळ्या गोष्टी आहेत. तर आता फ्लोअर क्लीन करण्यासाठी हे जे लिक्विड आहे हे घेत आहे मी. तर याच्यामध्ये ना रोज फ्लेवर मी घेतलेला आहे. भरपूर सारे आहेत, म्हणजे इथं लेव्हेंडर आहे, त्याच्यानंतर लेमन आहे आणि भरपूर सारे आहेत. तुम्ही बघू शकता सगळं फ्लोअर क्लिनिंगचंच आहे इथे. तर आता मी हे रोज फ्लेवरचं घेते आणि स्मेल छान येतो याचा.
पण रोज नाही वापरायचं.
इस सज्जन को क्या तकलीफ है भाई?
तर इथे ना मी Cleaning स्प्रे घेतलेला आहे. म्हणजे आपले जे फर्निचर किंवा किचनमधलं जे काही Cleaning असतं ना, म्हणजे आपलं इंडक्शन असेल किंवा मायक्रोवेव्ह असेल, तर त्याच्यासाठी हे क्लिनिंगचं लिक्विड घेतलेलं आहे. सो हे युनिव्हर्सल Cleaning लिक्विड आहे, सगळीकडे आपण याला यूज करू शकतो. तुम्हाला सेपरेट पाहिजे ते इथे सेपरेटसुद्धा आहेत, म्हणजे नाही का किचनचं सेपरेट आहे, तर तसे आहेत, बाथरूमचं सेपरेट आहे. त्याच्यानंतर इकडे मी घेतलेलं आहे आपलं डिश वॉशर जे आहे, तर त्याचं Cleaning, म्हणजे भांडे घासायचे जे सोप असतात ना तर ते वेगळे असतात. डिश वॉशर जे असतं आपण ज्याच्यामध्ये भांडे घासतो तर ते त्याचं वेगळं असतं आणि ते पण आहे ना मंथ टू मंथ क्लीन ठेवावंच लागतं, कारण आपण त्याच्यामध्ये सगळी भांडी घासतो तर ते खराब होऊ शकतं. त्याच्यामुळे ते क्लिनिंगसाठी मी हे एक घेतलेलं आहे आणि हे कसं वापरायचं आणि कसं क्लीन होतं हे मी तुम्हाला दाखवेलच. आणि जर तुम्हाला अजून आमच्या घरातलं डिशवॉशर कसं आहे आणि त्याच्यात काय काय फंक्शन्स आहेत हे जर जाणून घ्यायचं असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. त्याचा एक आपण सेपरेट व्हिडिओ करूया, सगळं डिटेलमध्ये मी तुम्हाला सांगेल. तर चला आता हे घेऊया. आणि
A few moments later.
तर आता आमचं सगळं सामान वगैरे घेऊन झालं आणि आता आम्ही चाललोय घरी. तर आता तर अजूनच धुकं वाढलेलं दिसतंय मला तर, नाही का? मगाशी होतं तेवढं थोडं तरी कमी होतं, आता तर एकदमच फॉगी झालेलं आहे. <laughs>
The next day.
तर आम्ही काल क्लिनिंगचं जे सामान आणायचं होतं आम्हाला, तर ते आणायला काल गेलो होतो आणि घरी आल्यानंतर मग एवढं दमलो, तर त्याच्यानंतर काय काल तर Cleaning झालीच नाही. मी म्हटलं की मग आज Cleaning करावी आणि काय काय सामान आणलेलं आहे हे तर मी तुम्हाला दाखवलंच आणि जे नाही दाखवलं ते दाखवेलच मी तुम्हाला, जसं जसं Cleaning होईल तसं तसं. तर आता आमचं दुपारचं जेवण वगैरे झालं आणि आता मला करायचं आहे किचन क्लीन, जसं मी तुम्हाला म्हणलं. तर आता पूर्ण डीप क्लीन करायचं होतं, त्याच्यामुळे भरपूर वेळ लागणार करायला. तर मी म्हटलं की जेवण करून घ्यावं आणि त्याच्यानंतर मग क्लिनिंगला स्टार्ट करावं. तर इथे आता हे सगळे जे आजचं दुपारचं जेवणाचं जे भांडे आहेत ना ते सगळे मी आता डायनिंग टेबलवर ठेवणार छान. आणि इकडे हे जे भांडी आहेत अगदी थोडीशीच भांडी आहेत, तर मी ते हातानेच घासून घेणार, कारण आज मला डिश वॉशर जे आहे ते सुद्धा क्लीन करायचं आहे आणि तसं मी तुमच्याबरोबर शेअर करेलच. तर चला आधी पटकन हे आवरून घेते आणि तुम्हाला सुद्धा दाखवते.
तर आता माझे भांडे वगैरे घासून झालेले आहेत. आता मला हा किचन ओटा क्लीन करायचा आहे. तर आता मला करायचं आहे इंडक्शन क्लीन. तर आता इंडक्शन तुम्ही जर तुमच्याकडे गॅस असेल तर गॅसचा जो प्लॅटफॉर्म असतो ना काचेचा, सो तो सुद्धा तुम्ही मी सांगते त्या टिप्सने जर क्लीन केला ना तर तो इतका छान आणि स्वच्छ होतो ना. तर चला आता इथे तर इंडक्शन आहे आणि इकडे ना तुम्ही बघू शकता थोडेसे डाग झालेले आहेत. तर आता हे मला क्लीन करायचे आहेत. तर हे सगळ्यात आधी मी फक्त ओल्या कपड्याने पुसून घेतलेलं आहे पहिल्यांदा आणि त्याच्यानंतर मी टाकणार आहे त्याच्यामध्ये बेकिंग सोडा. खरं तर याच्यावर पूर्ण असा बेकिंग सोडा टाकून घ्यायचा आहे आणि जिथे जिथे तुम्हाला जास्त वाटतायत डाग तिथे तिथे टाकून घ्यायचा. आणि त्याच्यानंतर आपला जो लिंबू असतो सो त्याच्याने एकदम छान असं घासून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता एकदम असं फेस झालेला इथे. तर चला पटपट हे असं व्यवस्थित घासून घेणार मी. तर आता माझा हा एकदम व्यवस्थित घासून झाला आणि घासता घासताच तुम्ही बघू शकता याचा जे आपल्या साईडला तेलकट वगैरे डाग असतात ना तर त्याचा कलर पण याच्यामध्ये दिसतोय बघा, सोडा आणि लिंबूनी एकदम व्यवस्थित घासून झाल्यानंतर. आणि हे घासून झाल्यानंतर तुम्ही जो कुठला किचनचा स्प्रे वापरत आहे तर तो वापरताना तर तो त्याच्यावर फक्त स्प्रे करून ठेवून द्यायचा आहे, एक थोडा वेळ तसंच राहू द्यायचं. तर आता मी तरी हा किचन स्प्रे यूज करते, ॲजॅक्सचा इथे मिळतो, तर तो यूज करते. सो हे मी आता याच्यावर छान मारून घेणार, सगळीकडे एकदम असं व्यवस्थित मारून घ्यायचा आणि हा असाच थोडा वेळ ठेवून देणार मी. आता ही जी टिप सांगितली ना मी तुम्हाला बेकिंग सोडा आणि लिंबूची, तर हीच टिप तुम्ही बेसिनसाठी पण यूज करू शकता. बेसिनला जे काही डाग लागलेले असतील सो ते पण आपण याच्याने, तेलकट वगैरे असतात सो ते पण याच्याने एकदम छान एकदम चकचकीत असं नवीन सिंक असल्यासारखं दिसतं. तर आता मी चिमणी क्लीन करणार आहे आणि चिमणी जी क्लीन करणार आहे ती पण ह्याच स्प्रेनी क्लीन करणार आहे. पण याच्या आतली जी जाळी असते ना तर तुम्हाला मी काढून दाखवते. तर ही जाळी आपण किचनमध्ये काम करताना एकदम त्याला तेलकट असं चिपचिप झालेलं आहे बघा एकदम. तर आता ही मला क्लीन करायची आहे. सो ही क्लीन करण्यासाठी ना मी याला एकदम पहिल्यांदा गरम पाण्यामध्ये छान भिजवून ठेवणार आणि सेम आपण जे सांगितलं मी तुम्हाला बेकिंग सोडा आणि लिंबू तो याच्यावर लावून घासून घेणार व्यवस्थित, एकदम छान निघते. तर चला.
त्याच्यानंतर किचनची चिमणी जी असते त्याच्या आतलं पण खूप जास्त तेलकट असतं. तुम्ही बघू शकता इथे एकदम त्याचे तेलाचे डाग वगैरे उडलेले आहेत, मसाल्याचे उडलेले आहेत. तर ते क्लीन करण्यासाठी आहे ना मी आता घासणीचा वापर न करता हँडलवचा जो स्क्रबर आहे ना तो यूज करणार आहे. तर हा मी काल आणला होता, तुम्हाला दाखवायचा राहिला. तर चला पटकन हे क्लीन करून घेते आता, म्हणजे एकदम व्यवस्थित क्लीन करता येतं.
मैं तो थक गई भैया.
तर आता चिमणी एकदम क्लीन झालेली आहे, तुम्ही बघू शकता एकदम मस्त व्हाईट दिसते, एकदम पहिल्याच एकदम नवीन असल्यासारखी. तर चला आता बराच वेळ झाला आपण इंडक्शनवर जे टाकलं होतं बेकिंग सोडा, लिंबू आणि स्प्रे, सो तो पण आता व्यवस्थित झालेला आहे बराच वेळ त्याला. तर आता याला छान घासून घेऊया परत एकदा हाताने जो स्क्रबर आहे त्याच्याने. तर तुम्ही बघू शकता घासता घासताच हे बघा, आपण वरच्यावर मी तर रोज पुसते तरी पण याचे जे डाग असतात ना हे इतके आठवड्यातून एकदा तर असं क्लीन करावंच लागणार, म्हणजे जेणेकरून छान राहील आपला इंडक्शन. तर आता आपला इंडक्शन तर क्लीन झालेला आहे मस्त. आणि आता आपल्याला बराच वेळ झाला आपण गरम पाण्यामध्ये ही जी चिमणीची जाळी ठेवली होती तर ती आता छान झालेली आहे बघा. तर चला आता आपण याला घासून घेऊया. आणि पाणी पण बघू शकता तुम्ही, इतकं मगाशी होतं तेव्हा एकदम क्लिअर पाणी होतं, आता ते चिमणीचं फुल घाण पाणी निघालेलं आहे. तर आता दुसरी ही जी जाळी आहे ही पण आता याच्यामध्ये ठेवून देणार मी जोपर्यंत हे घासून होते.
मैं तो फिर से थक गई.
तर आता किचन तर क्लीन करून झालेला आहे आणि आता मला करायचं आहे सगळ्यात शेवटचं काम म्हणजे डिश वॉशर Cleaning. तर डिश वॉशर क्लिनिंगसाठी तुम्हाला मी दाखवलं होतं की अशा प्रकारच्या त्याच्यामध्ये छोटेसे छोटेसे असे सोप असतात, तर तुम्हाला दाखवते मी आता. तर अशा प्रकारची आतमध्ये वडी असते, तुम्ही बघू शकता, एक सोप सारखं असतं आणि त्याला ना वरनं असं पॉलिथिन असतं. तर सो हे पॉलिथिन काढायचं नाहीये, हे आहे तसंच ठेवायचं आहे, कारण हे जे पॉलिथिन आहे हे डिझॉल्व्ह होऊन जाणार. तर चला आता हे ओपन करूया आपण. आणि याच्यामध्ये आता काहीच भांडे नाहीये, एकही भांडं ठेवायचं नाही जेव्हा आपण मशीन क्लिनिंगला लावतो तेव्हा. आपण सोप ठेवतो नेहमी, तो सोप इथे मी ठेवणार याच्यामध्ये आणि हे क्लोज करून टाकायचं आहे. <laughs> तर आता इथून आपल्याला स्टार्ट करायची आहे मशीन.
थांब बाळा थांब. स्टार्ट केल्यानंतर इथे तुम्हाला सगळे फंक्शन्स दिसत आहेत बघा. तर हे सगळ्या फंक्शनमध्ये तुम्ही समजा तुम्हाला 2 तासाचं लावायचं असेल, 3 तासाचं लावायचं असेल, तसंही तुम्ही लावू शकता. सो आता मी 2 तासाचं लावणार आहे. तर चला इथे प्रोग्राम आहे, तर इथे तुम्ही बघू शकता 2 तासाचं लावलेलं आहे मी आणि प्रोग्राम स्टार्ट.
Josh.
<laughs> 2 तासानंतर हे मशीन एकदम छान क्लीन होणार आणि त्याचा स्मेल पण एवढा छान येतो ना, मस्त एकदम क्लीन होऊन जातं, एकदम छान चमकतं. तर आता क्लीन झाल्यानंतर तुम्हाला मी दाखवेलच. तर चला, आणि आपलं किचन सुद्धा तुम्ही बघू शकता एकदम छान असं क्लीन झालेलं आहे. आणि इकडे सगळं हे आणि व्हाईट असल्यामुळे त्याला खूप जास्त मेंटेन करावं लागतं, कारण तो अगदी आपण स्वयंपाकाचा हात लगेच आपण हे जरी ओपन केलं ना तरी त्याला लागतो आणि लगेच दिसून पण येतं, त्याच्यामुळे खूप ते मेंटेन करावं लागतं. आणि चिमणी पण बघू शकता एकदम छान क्लीन झालेली आहे अशी. त्याच्यानंतर आपला इंडक्शन सुद्धा क्लीन झालेला आहे. सो हे झाल्यानंतर किचन ट्रॉलीचे जे खालचे ड्रॉवर्स आहेत, ज्याच्यामध्ये चहा, साखर आणि कॉफीचे जे डबे असतात तिथे आपण ठेवतो, किंवा पोळपाट लाटणं आणि पिठाचा डबा जिथे मी ठेवते, सो ते सगळं छान क्लीन करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता त्याच्यावर एक छोटीशी मॅट असते, एकदम पातळ अशी मॅट असते, तर ती पण छान धुवून घेतलेली आहे, मस्त स्वच्छ पुसून घेतलेली आहे त्याच्यानंतर. आणि नंतर मग त्याच्यावर आपले व्यवस्थित डबे अरेंज केलेले आहेत, तुम्ही बघू शकता. तर असं होतं माझं आजचं दिवसभराचं Cleaning रुटीन. आणि तुम्हाला कसं वाटलं हे कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला टिप्स कशा वाटल्या हे पण कमेंट करून नक्की सांगा. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.
Bye bye.
Bye bye. See you.
See you.
<laughs>